तर अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरून अजित पवार आणि जयंत पाटलांमध्ये खडाजंगी झाली. विरोधक अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मांडायला विसरले असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला, तर सरकार अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मांडत असल्यामुळे विरोधकांनी मांडला नाही असं स्पष्टीकरण जयंत पाटलांनी दिलं.
सत्तारूढ पक्षाने मांडल्यामुळं आम्ही मांडला नाही. आणि सन्माननीय अर्थमंत्री महोदयांनी काल बी एस सी मध्ये सांगितलं की आम्ही हा प्रस्ताव वेळ नसेल तर विड्रॉ करतो. आता अध्यक्षमध्ये अजून हाऊस सभागृह संपलेलं नाही, सभागृह संपलेलं नाही, त्यामुळे order of the order of the day मध्ये आजही आहे आणि त्याची चर्चा होणार आहे असं गृहीत धरून आम्ही सगळे बसून आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात. तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता दहा दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून दोन प्रस्ताव, इकडून एक प्रस्ताव किंवा इकडनं दोन प्रस्ताव तिकडनं एक, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की एक महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण दोन मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा.
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. ते काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. खा- वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.